द्वारकेचा राणा. मी म्हणलं सुरुवातीपासून हरिपाठ किचकट आहे. मला सांगा, पांडवाला घर आहे का? अखंड वनवासी आहे पांडव. मग देव कुठल्या घरी गेला? तुका म्हणे चित्त करारे निर्मळ येवोनी गोपाळ राहे तेथे. देव कुठे राहतो? स्वभक्त चित्तरंजन हृदय मंदिरी सर्वागटी राम देहादेही. जो राहतो ते स्वच्छ पाहिजे, ते त्याचं घर आहे. तुम्ही बंगल्यात राहता म्हणून देव बंगल्यात येत नाही. तुमचं मन स्वच्छ असेल तुमच्या सहित देव बंगल्यात आहे. तुम्ही झोपडीत आहे म्हणजे देव येत नाही असं नाही आहे. तुम्ही मन निर्मळ करून जगाच्या मालकाला झोपडीतही स्थानापन्न करू शकता, बंगल्यातही स्थानापन्न करू शकता. कारण तुम्ही जिथे आहात तिथे जगाच्या मालकाचं घर आहे. जगाच्या मालकाने पांडवाच्या हृदयात घर निर्माण करून साक्षात
देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे.
अर्थाने लक्षात घ्या, देव बघायच्या भानगडीत पडू नका. ते संतांची वाक्य आहे, ते आत्मस्वरूप आहेत. अवतार पांडुरंग नाव ठेविले, स्वतःची ओळख झाली याचा अर्थ देवाची ओळख झाली.
ज्ञानी.
स्वतःची किंमत समजून घ्या. आजची पिढी लय अवघड झालंय आपलं, आपल्यालाच आपली किंमत कळत नाहीये. काही लागत नाही दादा, नाव कमवा, पैसे कमवा. संत गरिबीत राहा म्हणले नाही, गरीब राहा म्हणले. गरीब राहणं वेगळं आणि गरिबीत राहणं वेगळं. पैसा कमवा आणि गरीब राहा, गरिबीत राहून गरीब राहू नका. बिंदास. आपला बाप श्रीमंत आहे, द्वारकेचा राजा आहे, त्याची लेकरं आहे आपण. बंगले बांधायचेच, गाड्या घ्यायच्याच, मायबाप सुखानं नांदवायचेच, असा विचार नाही करायचा. भले तरी देव कासेची लंगोटी, पण नाठाळाच्या माती अनुकाठी. ताकद असली पाहिजे तरुण पिढी आपल्यात. जरा इतिहास वाचा, लय अवघड होईल आपलं. आम्हाला फक्त गोरी दिसली, गालात असली, माझीच आहे, तुझ्या बापाची पेंड आहे. हे सोडूनही आयुष्य असतं, काही लागत नाही. अरे चालायला लागलो 10 जणी सोबत चालावं, बसलो 10 जणी सोबत बसावं, उठलो 10 जणी सोबत उठावं. यदा कदाचित मेलो ना, ज्यानं ऐकलं त्याच्या डोळ्यात खळकन पाणी यावं, इतकी ताकद आपल्यामध्ये सामर्थ्याने निर्माण व्हावी. आणि ह्या सगळ्यासाठी ज्ञानेश्वरी हातात, गाथा हातात, मुखात भगवंताचं नाम असणं गरजेचं आहे. नाही कळली ज्ञानेश्वरी तरी वाचा. तुम्हाला ज्ञानेश्वरी नाही कळली तरी चालेल, ज्ञानेश्वरीला तुम्ही कळला जीवनाचं कल्याण आहे. ज्ञानोबारांना तुम्ही कळू द्या, त्यांना कळू द्या हे माझं लेकरू, ह्याला ऊब लागली पाहिजे माझी. आयुष्यात जेव्हा सगळं संपेल ना तेव्हा एकदा ज्ञानेश्वरी हातात घ्या.
अनुभवावरून सांगते, मरणाच्या दारापर्यंत जाऊन महाग राहिलेली पोरगी आहे मी. इतकं जगाने अंडरएस्टिमेट केलं होतं. एखादी चूक किती महागात पडते, किती त्रासदायक ठरते, किती लोक पातळी सोडून बोलतात, हे सगळं अनुभवलेली पोरगी आहे मी. बहीण म्हणून सांगते, चरणावर मस्तक ठेवून सांगते, बोलणाऱ्याची तोंड यशानेच बंद करू शकता, बदलानेच बंद करू शकता, स्वतःच्या सामर्थ्यानेच बंद करू शकता. आणि खरं सांगू, जेव्हा जग हारायची वाट बघतं तेव्हा माणसाने जिंकून दाखवावं, त्या जिंकण्यात मजा आहे, त्याला यश म्हणायचं. जेव्हा जगाला वाटतं ना ह्याला जमणार नाही, तेव्हा पोस्ट काढायची, तेव्हा व्यापार करायचा, तेव्हा मोठं व्हायचंय. मग आपल्या आईबापानं स्वतःची ओळख आपल्या नावाने सांगितली पाहिजे. खूप झालं आता, केली की आयुष मौज मजा, बस. बरं का मुली, स्वतःच्या पायावर उभं राहिल्याशिवाय लग्न करायचं, नम्रतेनं जगताच आलं पाहिजे. बाईचा अधिकार येतो. घरात तुम्ही पार्वतीच असल्या पाहिजे, पण जगात तुम्ही कालिकाच असल्या पाहिजे. घरच्याला कधीच उत्कटपणे बोलायचं नाही, पण जर आपल्याकडे वाईट नजरेनं कोणी बघितलं तर हात तोडून हातात द्यायची ताकद आपल्यात असली पाहिजे. ती स्त्रिया कालिका आपणच आहे, पार्वती आपणच आहे, जय बाबा आपणच आहे. बघ माय, हे जग आहे ग. इथे ना दादा, काही केलं तरी लोक नावं ठेवतात. गोरी बायको केली तरी म्हणतात बाबा याला बरी दिली, आणि काळी केली तरी म्हणतात आई गो यानं बरी केली. मग काय ब्रह्मचारी ठेवता का त्याला? लोक बायको करू देत नाही, परमार्थाचं काय घेऊन बसले? स्वानुभव, पर्सनल एक्सपिरियन्स. शांत कीर्तन केलं, हे त्याला काय कळा होती वे, नुसतं उभं राहिलं आणि गेलं. जरा हसून खेळून एनर्जीने कीर्तन केलं, गेल तो कीर्तनाला, येत तर काय नाही, पण नाचू नाचू जिरी होती, मग करू काय, मरू का, जाऊ दे रे. जर आपली चूक नाही तर घाबरायचं नाही, चूक असेल तर सुधरवायचा प्रयत्न केल्याशिवाय राहायचं नाही. चूक मान्य करायला घाबरायचं नाही, आणि चूक असेल तर सुधरवायला मागे सरायचं नाही, आणि नसेल तर फक्त जगाच्या मालकाला, बाकी कोणाच्याच बापाला घाबरायचं. आजची पिढी चरणावर मस्तक ठेवून सांगते, असं जगा. लोक ग्राह्य धरतायत, अंडर एस्टिमेट करतायत. आमच्या वर्गात एक पोरगं आहे, मी लॉच्या सेकंड इयरला आहे. सरांनी त्याला उभा करून एक प्रश्न विचारला, उत्तर देताना आम्हाला कळलं ती बोबडे. अख्खा वर्ग हसला. सर म्हणले, अक्कल आहे का तुला, तू वकिली करणार आहे म्हणे, तुला वकिलीला केस देणार कोण? तो म्हणला, तल ततलं बोलू नका. कतलं बोलू, ततलं नाही तर कतलं बोलू. बरं तुला केस देतील ही एखादी माया म्हणून, तू लढणार कशी? तो म्हणला, कती बी ललल. कती ललल? अरे तू ललल पण पुलत्याला कलल का?
तू लढलेली त्याला कळली पाहिजे की नाही मूर्खा. अरे वकिली सोड, तू आयुष्यात काहीच करू शकत नाही, तुझं वक्तृत्व चांगलं नाही आहे. फक्त वक्तृत्वावर आयुष्य जात नाही दादा. नसेल बोलणं चांगलं पण काही जिद्द नाही का? नसेल थोडंसं ज्ञान कमी जास्त पण काही हिंमत नाही का? ताकद आहे ना दादा, माऊलींचा आशीर्वाद आहे, चरणावर मस्तक आहे ना त्याच्या. पोराने जिद्द ठेवली, म्हणला थांदाल ते थलतो. काय म्हणला? सांगाल ते करतो, सांगाल ते करतो म्हटला तो. सरांनी 20 रामायणाचे ग्रंथ दिले आणि सांगितलं पुढच्या लेक्चरपर्यंत ह्यातला एक जरी ग्रंथ विकला तर सर मास्तर नोकरी सोडणार आणि तुझ्या पाया खालून जाणार. अंडर एस्टिमेट केलं, ग्राह्य धरलं. आजची तरुण मुलं मुली हे जग आपल्याला ग्राह्य धरताय. शेतकऱ्याची अवलाद याला जमणार नाही, मिडल क्लास फॅमिली याला जमणार नाही, याच्याच्यानं होणार नाही, हे आयुष्यात मोठा होऊ शकणार नाही, हे मराठी आहेत ह्यांना आयुष्यात कधी काही जमणार नाही. ह्या सगळ्या विचार करणाऱ्या माणसांच्या नाकावर टिचून यश मिळवून ठेकवा की हिंदू धर्मातलं तरुण पोरगं काय करू शकतं आणि कुठल्या पातळीपर्यंत करू शकतं. कारण या गुगलचा CEO भारतीय आहे, शून्याचा शोध आर्यभट्टांचा आहे, सगळ्यात श्रेष्ठ ज्ञानेश्वरी आहे. त्याच्या पलीकडे जाऊन सांगताय, पहिलं विमान मराठी माणसानं उडवलं चौपाटीवर मुंबईच्या, नाव शिवात तळपत आहे. आम्हाला राईट बंधू लक्षात राहिले, पण आम्हाला हेही लक्षात ठेवता पाहिजे की पहिलं विमान या महाराष्ट्राच्या मातीवर उडवलं तेही मराठी माणसानं. आपली ताकद समजून घ्या, आपल्या हिंदू धर्माची सनातन धर्माची ताकद लक्षात घ्या. विनंती आहे, वापर करा त्या ताकदीचा, डोळे झाकून राहू नका. पोरगा पुढच्या लेक्चरला आला, सरांनी उभा केला, का रे विकले का ग्रंथ? त्याने खाली मान घातली. सर म्हणले माहीत होतं तुला जमणार नाही. पोरगा म्हणला थल थगले इकले. सर म्हणले कस काय, लय थोप आहे. म्हणला थल. प्रत्येका थमोल दायतो त्याला थांदायतो, हे बदा हे लामायन, हे बदा बघा, हे बघा हे लामायन, तुम्ही देता का मी वाचून दाखवू? लोक म्हणले then होय पुढं, तुझ्याकडनं तिथं ऐकण्यापेक्षा घेतलेलं बरं. स्ट्रॅटर्जी रे, गणिवी कावा, दुनिया झुकतीये, झुकाने वाला चाहिए. आता झुकायचं नाही, झुकवायचं. ही ताकद मराठी माणसात आणि आपल्या मातीत आहे. अरे काय शिवराय रे माझे, काय इतिहास आहे. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. अरे दैवत छत्रपती नामचा दैवत छत्रपती, दैवत आमचं दैवत
दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
बोरीसकर. ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे, या मातीचा अभिमान आहे, असा प्रत्येक जण टाळ्या वाजवल. एवढं बोलून जे दोन चार दटकुले वाजवीतच नाही त्यांना सांगते, जे भारतात जन्माला आले ते टाळ्या वाजवतील, जी अवलाद जन्मालाच पाकिस्तानात आली ती टाळी वाजवणार नाही, तिचा आई बाप तिकडलं येतं. का, कशासाठी एवढा अट्टहास, एवढा नामघोष, एवढा स्वाभिमान? आठवा, 350 वर्षापूर्वीचा काळ डोळ्यासमोर आणा. आपल्या डोळ्या देखत आपल्या आई बहिणींची आबरू लुटली. अरे मंदिराच्या मंदिर उद्ध्वस्त केली. आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही, कुतुबशाही, दिल्लीचा बलवान मुघल बादशाह अकबर डोक्यावर थया थया नाचत होता. मुठभर मावळा हातात, बाजी मुरारबाजी, तानाजी, यसाजी, सूर्याजी, कोंडाजी, फुलाजी, फर्जंद, नानाजी, संताजी, मोरोजी, बहिर्जी, मोरे, घोरपडे, मोहिते, निंबाळकर, बांदलकर, जेधे. अरे काय होणार एवढ्याने? स्वराज्य 160 किलो वजन, 6.5 ते 7 फूट उंची, नजरेत असा अंगार, अर्धा शत्रू बघून गार व्हायचा. पण ते मावलं RMD Manikchand Vimal घडलं नाही दाद्या, बिचारे निर्व्यसनी होते मावळा. अरे 67 वर्षाचं शेलार मामा, वय ऐका बर का, किती? 67 वर्षाचे शेलार मामा. अरे एका पट्ट्यात माणूस मारायची इतकी ताकद होती. वय काय, तरणाही तेवढाच आणि वृद्धही तेवढा. मावळा 23-24 वर्षाचा तरणा बाण शिवा काशीत न्हाव्याचा मृत्यूच्या पालखीत बसलाय. शिवराय म्हणतायत, विचार कर शिवा, माझ्यासारखा दिसतोस याचा अर्थ मृत्यूच्या दारात जावं असं नाही. माझ्यामुळं जर माझे मावळे मरत गेले तर माझ्या स्वराज्याला मजा नाही. पाया पडतो तुझ्या, उतर या पालखीतनं खाली. ते तरण बांड पोरग डोळ्यात पाणी आणून म्हणताय, राजा काय बोलता व राजा, अहो जिंदगानीत येऊन एकदा शिवबा राजाला बघता, एवढं एवढं सपान बघितलं बघा मी. माझी माय म्हणायची शिवरायासारखं दिसतो तू, लय भारी वाटायचं राज. अव शिवबाला बघता आलं काय नवले, शिवबाला जगता आलं राजा. अहो मी मेलो तर माझ्या माग तुम्ही माझ्या कुटुंबाला सांभाळायला.
काय भाग्यवान आहे मी राज. माणसं मेल्यावर माणसं रडते ती राज, माणूस मेल्यावर माणसं रडते ती. मी जिवंत असताना माझ्यासाठी हिंदवी स्वराज्याचा धनी रडतोया. काय भाग्य आहे माझं राज. या जिद्दीनं, या सामर्थ्यानं, या कष्टानं यानं घडलं स्वराज्य. 18 पगड जाती, 12 बलुतेदार एकत्र येऊन घडलं स्वराज्य. कुणा एकट्यामुळं नाही. शेतकऱ्याची पोरं होती म्हणून घडलं स्वराज्य. मातीचा स्वाभिमान टिकवणारी पोरं होती म्हणून घडलं स्वराज्य. का स्वराज्य रक्षण्यासाठी,
साठी
स्वराज्य रक्षण्यासाठी त्यांनी केल्या एक हो जाती. स्वराज्य रक्षण्यासाठी त्यांनी केल्या एक हो जाती. घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती स्वराज्य घडविण्यासाठी. आई शिवाई आईची जाई, आई शिवाई आईची जाई, आशीर्वाद हो पाठी, आय आशीर्वाद हो पाठी. दैवत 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 छत्रपती आमचं दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती.
शिवबाचे मावळे आम्हाला, शिवबाचे मावळे आम्हाला, नाही कुणाची भीती, अरे नाही कुणाची भीती. दैवत दैवत महाराष्ट्राचं नव्हे, अख्ख्या जगताचं दैवत छत्रपती. दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती. दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती.
क्षत्रिय
दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती.
सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज प्रौढ प्रताप पुरंदर प्रगती पुरंदर श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती. दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती. दैवत छत्रपती
टाळी टाळी. दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती. दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
धर्म जात पंथ कुठल्याच गोष्टीचा मायना न ठेवता कौतुक करायचं कारण आहे. पोराच्या मांसावर बापाची नजर पडावी इतका भीषण दुष्काळ शिवकाळात पडलाय. शिवशाही कशाला म्हणतात सामर्थ्याने लक्षात घ्या. तेवढ्या काळात सुद्धा एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही. याला शिवरायांचं व्यवस्थापन म्हणायचं, याला शिवशाही म्हणायचं. शेतकऱ्यासाठी पहिलं धरण माझ्या शिवरायांनी बांधलं महाराष्ट्रात, खेड शिवापूरला अशी 32 धरणं माझ्या राजानं बांधली. महिन्याच्या महिन्याला हातावर 1 तारखेला पगार पडते, ते वेतन माझ्या शिवरायांमुळं मिळतं, तर आजही तुम्हाला पगार भेटली नसती. वतनदारी पद्धत बंद करून वेतनदारी पद्धत शिवरायांनी चालू केली. का अभिमान आहे, का स्वाभिमान आहे? तर का शेतकरी बांधव, ज्या 7 बाऱ्यावर आपण एवढा माज करतो ना, तो 7 बारा शिवरायांची कृपा आहे. 7 बारा हे शिवरायांनी काढलं. शेतीची पहिली मोजमापणी शिवरायांनी केली. नाहीतर आजही पाटीलकी, देशमुखी, देशपांडकी चालली असती. जमिनी पिकल्या नसत्या, पिकूनही भेटल्या, हक्काचं खाता आलं, म्हणून कौतुक आहे. आणि ज्याला जय म्हणून वाटलं नाही, तुम्ही घरी जाऊन पिटवून घ्या. तुम्ही म्हणसाल, ताई तुला एक लयच उतू आलता. आमच्याकडे उतू येणं म्हणजे लय ॲग्रेसिव्हली बोलणं. काय म्हणतात तुमच्याकडे? ए जाऊ दे बरं, मरू द्या. फार स्वाभिमानाने बोलणं. काय काय म्हणतात, लयच बोलती रे. कौतुक आहे. वैद्य ने हमें बीमार लिख दिया, रोग पूछा तो हिंदू धर्म से प्यार लिख दिया, शुक्रगुजार रहेंगे हम उस वैद्य के जिसने दवा में छत्रपती शिवाजी महाराज का नाम लिखा. औषधही तेच आहे, भाषाही तेच. कारण आज कीर्तनकार मुलगी असून एवढ्या सामर्थ्याने बोलतीये, जर राजा नसतं तर कीर्तन करायला परवानगी घ्यावी लागली असती, विचारावं लागलं असतं, जहापना जहापना हम थोडा सप्ताह करना चाहते हैं, आपकी मर्जी हो तो कर ले. असे पोकळ बांबूचे ठोके दिले असते, काही एवढी माणसं जमली असते दादा. फक्त शिवरायच नाही, ज्या ज्या लोकांनी या मातीसाठी आपला प्राणपणाला लावलं. पण कधी कधी ते वर बसून विचार करत असतील, यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए. भगत सिंह, राजगुरु, सुखदेव सोचते होंगे हम भी मरे किन हरामजादों के लिए. कुणासाठी मेलो बाबा? अरे इथे पैशाशिवाय काहीच घेणं देणं. ते सुद्धा फाशीला गेले, ते विचार कर, अरे काय माती होती रे आपली, हा काय सैनिक, आताही काय सैन्य बल आहे आपलं. धर्म जात पण तो कुठल्याच गोष्टीचा विचार न करता देशासाठी लढतात रे. हां, पण विनंती आहे पोरांनो, लढा.
या बहिणीचं एवढंच ऐका रे, कीर्तनाला आलात ना, सगळ्यात प्रथम आईवडिलांची सेवा करा. जगाच्या मालकाची करण्यापेक्षा आईवडिलांची केली तर जगाच्या मालकापर्यंत पोचणार आहेत. ज्याला घरातली माय कळली नाही त्याला पंढरीची माय कधीच कळणार नाही. ज्याला घरातला बाप कळला नाही त्याला पंढरीचा बाप कधीच कळणार नाही. घरातले मायबाप समजून घ्या. व्यसनाच्या अधीन जाऊ नका, स्वतःचं साम्राज्य निर्माण करा, कारण तुमच्या आईबापाने तुमच्यासाठी फार कस्ता खाल्ल्यात. तुमच्या आईवडिलांची स्वप्न करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. विनंती आहे, हा सुंदर नामचिंतनाचा अट्टहास आहे. हे सगळं शक्य कशाने होणार आहे देवा? एकच हरिमुखे. म्हणजे नुसतं मुखे म्हणलं की होतं असं नाही बरं का, कष्ट करावं लागतं. उद्यमे नाही सिद्धंती कार्याने मनोरथ हे नाही सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगः. सिंह झोपलाय, हरणाला लयच माया आली, माय सिंह झोपलाय त्याला भूक लागली असेल, मग ती म्हणला तो तोंड वस, मी तुझ्या तोंडात जातो. होईल का असं? झोपलेल्या सिंहाच्या तोंडात स्वतःहून हरिण जाणार आहे का? तसं कष्ट न करता कोणच देणार, पण कष्ट करण्याची ताकद मात्र हरिनाम देतं. म्हणून हरिनाम घ्या, जे कष्ट करण्याची ताकद वाढवेल आणि ते कष्ट तुम्हाला यशापर्यंत पोचवेल. हे सगळं शक्य एकाच गोष्टीने. विठोबा रखुमाई.
हो रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हरी जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हरी जय जय विठोबा रखुमाई,
हरि जय जय विठोबा रखुमाई,
हरी जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हरी जय विठोबा रखुमाई, हरी जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, हरी जय जय विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदे हरी ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सती माता की
हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, हरी जय जय विठोबा रखुमाई, हरी जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई, हरी जय जय विठोबा, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी जय जय विठोबा, हरी जय जय विठोबा, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा
हात लावा, हात लावा. विठोबा रखुमाई, विठोबा तिथं उभे राहा. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी जय जय विठोबा रखुमाई, हरी जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, हरी जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी विठ्ठल
ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान श्री सत्याई माता की जय, विठोबा रखुमाई.
भगवान की, रखुमाई.
हा नामचिंतनाचा गोड अट्टहास आमच्या सुभाषराव दादा देवरे यांच्या माध्यमातून, आयोजनातून गेली 50 वर्ष हा अखंडनाम सप्ताह. खालीचा ना खालीचा वाटा ज्याचा या सप्त्यात आहे ना, ही चटई टाकली, ती रांगोळ काढली, उभे राहिले, टाळ घेतला, महाराजाला आणलं, कॅमेरा लावला, सिस्टीम लावली, विणा घेतला, पंगत वाढली, पत्रवाळ्या उचलल्या, बुक्का आणला, नारळ आणला. खारीचा किती खारीचा चहा केला, साखर आणली, पत्ती आणली, माणसं बसवली, मंडप टाकला, <clears throat> दोरी बांधली. एवढा ज्याचा वाटा आहे, एवढा खारीचा ना खारीचा वाटा ज्याचा या कीर्तनात आहे, ज्याचा या सप्त्यात आहे. बहीण म्हणून सांगते, माझा पांडुरंग त्याचं कल्याण केल्याशिवाय सोडणार नाही, एवढी ताकद या सप्त्यात आहे. मी नाही म्हणत बरं. जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा, जेथे कीर्तनाची जागा पांडुरंग उभा.
तेथे पांडुरंग उभा,
कीर्तन चांग कीर्तन चांग होयांग हरी रूप.
हरी रूप.
देव करायची ताकद या कीर्तनात आहे. ज्या क्षणी कीर्तन चालू त्या क्षणी जगाचा मालक इथं साक्षीला उभा असतो. ते कीर्तन आहे. विनंती आहे, फार कौतुक करावं तुमचं. अगदी गोड माणसं आहे तुम्ही. हां, एवढ्या लांब आल्याचा शिन फिटला महाराज, धुळ्याच्या पण पुढे हो हे, पण भाग गोड आहे. आम्हाला यायचं म्हणलं की 8 ते 9 तास तरी सहज लागतात. किती? बार्शीची आहे, नका लई चर्चा करू. बार्शीची महाराज बरं का. पंढरपूर बार्शी, पंढरपूरपाशी माझं गाव आहे. आम्ही ती भाग्यवान माणसं आहेत. आमच्या जिल्ह्यात जगाचा बाप आहे तो पांडुरंग आहे. तुम्ही तर लय भाग्यवान माणसं आहे. मुक्ताई तुमच्या चरणाशी आहेत. जिने ज्ञानोबारायांना ज्ञान शिकवावं, जिचे पहिले शिष्य चांगदेव, 14 विद्या 64 कला, 1400 वर्षाचं वय ज्या माणसाचं, त्याला शिष्य करायची ताकद ज्या 5 वर्षाच्या आईत आहे, ती मुक्ताई तुमच्या चरणाशी, तुमच्या माथ्याशी आहे. फार भाग्यवान माणसं तुम्ही. मुक्ताईंच्या सावलीखाली जगलेली आणि त्यांच्या सावलीखाली सुखावलेली माणसं तुम्ही. कौतुक करावं तेवढं कमी आहे तुमचं महाराज, खूप कौतुक आहे. त्यामुळे तुम्ही भाग्यवान माणसं. सुंदर टाळकरी, गोड गायनाचार्य आमचे मिलिंद दादा, रवींद्र दादा, कायम या भागात कीर्तन असलं की आमचे मिलिंद दादा सामर्थ्याने कीर्तनाला उपस्थित असतात. अगदी लेकीप्रमाणे त्यांच्या शतशः प्रणाम आहे तुमच्या चरणावर. इतका गोड आवाज जगाच्या मालकाने तुमच्या दोघांनाही दिला. माऊलींची सेवा करताय अविरतपणे, याच आवाजाने जगावर राज्य करायची ताकद तुमच्यात आहे. अगदी चरणावर शतशः प्रणाम आहे तुमच्या. ह्या मायमाऊल्या कीर्तनाला उपस्थित आहेत सगळे टाळकरी पंचक्रोशीतील ह्या मुली, हे लेकरं गेले 2.5-3 तास झालं इथं उभा आहेत. माऊली म्हणले, तुकोबा म्हटले, मला वयाच्या 22व्या वर्ष परमार्थ कळला. कितव्या? कुणाला? जगद्गुरु तुकोबारायणात. सावध झालो, हरीच्या आलो.
जागरण.
कितव्या वर्षी?
22.
जर या कमी वयात ह्या लेकरांना परमार्थ कळत असेल तर ही तुकोबाराय ज्ञानोबारायांची कृपाच आहे, बाकी दुसरं काही नाही महाराज. एवढ्या कमी वयात परमार्थ कळतोय. 20 वर्षात वैकुंठ गमन आहे तुकोबारायांचं, एवढी ताकद 20 वर्षाच्या परमार्थात आहे. आत्मीयतेनं केलं पाहिजे बरं का फक्त. जर या वयापासून ही परमार्थ करतात तर ह्यांची प्राप्ती कुठं असणार आहे महाराज. पण अगदी गोड ही लेकरं विनेकरी दादा, त्याचबरोबर या ताई सगळे त्यांच्या चरणावर तशा प्रणाम आहे. उत्कृष्ट मृदुंगवादक आमचे यज्ञेश दादा, अगदी जगाच्या मालकाने इतकं गोड ताकद दिली की माणसं मंत्रमुग्ध करायची ताकद तुमच्या या हातांमध्ये आहे. चरणावर मस्तक आहे तुमच्या. जगाचा मालक ज्या वाद्याच्या तालावर नाचतो ते वाद्य पेलवायची ताकद तुमच्या मनगटात आहे. माऊलींची कृपा आहे. अगदी गोड तुम्ही सामर्थ्याने पखावाज वाजवताय, तुमच्या चरणावर तशा प्रणाम आहे. त्याचबरोबर हरिभक्तपरायण सावता महाराज, अगदी जगाच्या मालकाला हृदयात साठवायची ताकद ज्या सावता महाराजात होती अगदीच तेवढी ताकद तुमच्या हातात आहे. जगाच्या मालकाची कृपा आहे. चरणावर मस्तक आहे तुमच्या. त्याचबरोबर सिस्टीमवाले दादा, अगदी गोड पखावाज ज्यांनी अगदी गोड सिस्टीम ज्यांनी लावली ती अगदी गोड जगाच्या मालकाची कृपा आहे. अगदी असंच सामर्थ्याने मोठे व्हा. त्याचबरोबर हरिभक्तपरायण ते माझे वडील आहेत <laughs> बाबा हरिभक्तपरायण व्यासपीठ चालक हा
शास्त्री
मुळे शास्त्री. सगळं सामर्थ्याने माहीत असून सुद्धा लेकीची सेवा एवढ्या सामर्थ्याने ऐकलीत, कारण माझ्यापेक्षा ज्ञान, अनुभव, प्रतिष्ठा, परंपरा सगळ्याच तुमच्याकडे जास्त आहेत, तरीसुद्धा मला पदरात घेतलं. चरणावर मस्तक आहे तुमच्या, अगदी सामर्थ्याने तुमच्याकडनं सेवा घडो. त्याचबरोबर माझे वडील ज्यांच्यामुळं मी उभा आहे त्यांच्या चरणावर शतशः प्रणाम आहे. त्याचबरोबर व्यासपीठावरील सगळी महाराज मंडळी, सर्व संयोजक, आयोजक, नियोजक, तुम्ही मायबाप, आमचे देवरे दादा, अगदी गोड ज्यांचा स्वभाव आहे त्यांच्या चरणावर शतशः प्रणाम आहे. ही लेकरं, ही पुढं बसलेली सगळे वयोवृद्ध, फार शिस्तप्रिय माणसं आहेत तुम्ही दादा. पर 2.5 तास कीर्तन केलंय. अडीच कसं सुरूच 8:30ला चालू झालं, 3 तास झालंय माझे 2.5 तास, बाकीचे अर्धा ह्यांचे होते महाराज. 2.5 तास झालं कीर्तन चालू आहे तरी तेवढ्याच शिस्तीने तुम्ही बसला. तुमच्या चरणावर शतशः प्रणाम आहे. एकदा स्वतःसाठीच जोरदार टाळ्या वाजवा, जोरात. वा वा वा, ती गोड माणसं आहे तुम्ही. असेच 8 दिवस गोड, 6 दिवस राहिले जातो तुमचे नाही का, गोड सेवा करा. कॅमेरावाले दादा तुमच्या चरणावर शतशः प्रणाम आहे. सगळ्यांचे मनस्वी आभार. काही चुकलो असेल तर क्षमस्व बाबा, बोलता बोलता लय उशीर झाला. सगळी सेवा तुमच्या चरणावर समर्पित करते आणि सेवेला विराम. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज
उठू नका कोणी, 1-2 मिनिटं फक्त. उद्याच्या सूचना होतील. बसा बसा.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर
माऊली
विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोले पुरे वेळे वा पुरे उत्तर
करा क्षमा अपराध महाराज,
नाही उच्चारेला अधिकार मी आपुला.
क्षमा अपराध महाराज.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया किंगरा. ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम. 2 मिनिटं जागा सोडू नका, 2 मिनिटं.